नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय 25.3 सोडविणार आहोत. सोडवूया. पहिला प्रश्न, राहुलने रुपये 875 दर्शनी किमतीची एक स्कूल बॅग खरेदी केली. दुकानदाराने त्यास 5% सूट दिलेली आहे, तर राहुलला ती बॅग केवढ्याला पडली? पहा, एक स्कूल बॅग आहे आणि स्कूल बॅगची किंमत किती दिलेली आहे? दर्शनी किंमत म्हणजे जे लेबल लावलेलं असते, किमतीचं जे लेबल असते ते कितीचं आहे? 875 रुपयाचं आहे. पहा, तर या 875 किमतीवर दुकानदाराने 5% सूट दिलेली आहे, म्हणजे 100 रुपयाला 5 रुपये कमी करतो दुकानदार. तर किंमत 875 आहे. तर राहुलला ती बॅग केवढ्यात पडेल? त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, हे 875चे 5% म्हणजे किती होतात ते आपल्याला काढावे लागेल. 875चे आपल्याला 5% काढावे लागतील. 100 रुपयाला 5 रुपये कमी होतात, तर 875ला किती रुपये कमी होतील? त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, 875चे 5% काढावे लागतील. म्हणजे काय होईल, 875चे म्हणजे गुणाकार 5% काढायचे आहेत, म्हणजे 5 भागिले 100, 5 1 5, 5 2 10 0, म्हणजे काय होईल, 875 भागिले 20 होईल. 5ने भाग दिला तरी चालेल किंवा डायरेक्ट 20ने आपण भाग देऊ. 20 1 20, 20 चौक 80, तर 7 उरतील, म्हणजे 20 त्रिक 60 पॉईंट आणि 5. उत्तर काय येईल कॅल्क्युलेशन केल्यानंतर 43.75. आता हे काय आलेलं आहे, डिस्काउंट आलेलं आहे, म्हणजे सूट आलेली आहे. 875 रुपयावर एवढ्या रुपयाची सूट आलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एकूण किंमत किती आहे बॅगची, 875 रुपये आहे, बरोबर आहे, 875 रुपये. हा डिस्काउंट देणार आहे दुकानदार, म्हणजे एवढे पैसे कमी होतील. ही सूट आलेली आहे रुपयामध्ये. स्कूल बॅगची एकूण किंमत 875 आहे, म्हणजे दर्शनी किंमत, आणि हा डिस्काउंट आलेला आहे म्हणजे सूट आलेली आहे किती, 43.75, म्हणजे एवढे पैसे कमी घेईल दुकानदार. तर 875मधून 43.75 वजा केले तर काय येईल पहा, 10तून 5 गेले 5, इथं चाल 8, 10तून 8 गेले 2, इथे आजचा 4 गेले 3 आणि 8 8, म्हणजे 831.25 एवढे रुपये होतील पहा. 831.25 म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, दुसरा प्रश्न, 150मधून तिच्या 60%च्या 60% कमी केले असता उरणारी संख्या कोणती? पहा, 150चे आपल्याला येथे 60% घ्यायचे आहेत आणि जी संख्या येईल त्या संख्येचे पुन्हा 60% घ्यायचे आहेत आणि नंतर जी संख्या येईल ती संख्या आणि आपल्याला 150 ह्या दोघांची वजाबाकी करायची. म्हणजे पहा काय करायचं आहे, 150चे 60% काढायचे प्रथम. 150चे 60% म्हणजे 150 गुणिले 60 भागिले 100, बरोबर आहे. 150चे 60% हे किती होतील पहा, 0 0 कॅन्सल, हा 0 हा 0 कॅन्सल, म्हणजे 15 गुणिले 6 किती येतील 90. 150चे 60% म्हणजे काय होणार आहे 90. आता काय करायचं आहे, ह्या 90चे पुन्हा 60% काढायचे आपल्याला, म्हणजे 60%च्या 60% याचे 60% काढायचे, ह्या 90चे 60% काढायचे. 90 गुणिले 60 भागिले 100 म्हणजे काय होईल, हा 0 हा 0 हा 0 हा 0 कॅन्सल, 9 आणि 6, 9 गुणिले 6 राहतील, बरोबर आहे. 9 सखी 54 होतील. आता आपल्याला काय विचारलेलं आहे, 150मधून हे आपण काढले 60% काढले, नंतर पुन्हा 60% काढले आपण. 150मधून उरणारी संख्या म्हणजे आता 150 ही संख्या, या संख्येतून हे आलेली संख्या शेवटची संख्या 54 वजा करायची आहेत आपल्याला, तर किती राहतील पहा, 96 राहतील, बरोबर आहे. ही वजाबाकी किती येणार आहे 96, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. 96 ही संख्या उरेल, पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, तिसरा प्रश्न, साखरेच्या भावात पहिल्या वर्षी 25% व दुसऱ्या वर्षी 10% वाढ झाली, तेव्हा 1 किलोग्रॅम साखरेचा भाव रुपये 22 झाला, तर साखरेचा मूळ भाव काय होता? आता हे उदाहरण कसं सोडवू आपण, 100 रुपये मूळ किंमत समजून सोडवू आणि नंतर 22 रुपये बरोबर आपण तुलना करू. म्हणजे काय करायचं पहा, समजा मूळ किंमत आपण 100 रुपयेच कन्सिडर करू. आता नंतर काय सांगितलेलं आहे, भावात पहिल्या वर्षी 25% वाढ झाली आणि दुसऱ्या वर्षी 10% वाढ झाली. मग पहिल्या वर्षी 25% वाढ आहे, मग ह्या 100 रुपयामध्ये 25% वाढले म्हणजे काय होतील, 25 वाढतील आणि किंमत किती होणार आहे 125 रुपये, बरोबर आहे. नंतर दुसऱ्या वर्षी 10% वाढ झाली. आता या दुसऱ्या वर्षी 10% वाढ ही किंमत वाढलेली आहे. या वाढलेल्या किमतीमध्ये अजून 10% वाढ झाली, म्हणजे 125 येथे येतील आणि 125चे पुन्हा 10% वाढतील. म्हणजे पहिल्या वर्षी 25% वाढ झाली, 100मध्ये 25% म्हणजे ही किंमत झाली. आणि दुसऱ्या वर्षीसाठी या किमतीमध्ये 10% वाढ झाली, म्हणजे 125चे 10% किती येतील, म्हणजे 12.5 येतील, बरोबर आहे. म्हणजे 12.5 किंवा काढता येईल आपल्याला 125चे 10% काढायचे आपल्याला, म्हणजे 10 आणि भागिले 100, 0 0 कॅन्सल, 125 भागिले 10, 125 भागिले 10 म्हणजे काय होईल 12.5 याप्रमाणे काढता येईल. ही दोघांची बेरीज 25 आणि 12 37 म्हणजे 137.5 येईल, बरोबर आहे. 137.5 हे कधी झालेले आहेत, ज्यावेळेस किंमत 100 आपण कन्सिडर केली त्यावेळेस 137.5 किंमत झाली. आपल्याला काय काढायचं आहे, 22चं काढायचं आहे. आपण 100साठी काढलेलं आहे आपण दिलेल्या टक्केवारीप्रमाणे, आपल्याला 22चं पाहिजे. 22साठी किती, 137.5साठी 100, बरोबर आहे. तर आपल्याला 22साठी पाहिजे, म्हणून 22साठी किती, मग काय करणार आपण, एक्स समजा एक्स कन्सिडर केला आपण तर एक्स बरोबर काय येईल, हा तिरपा गुणाकार आणि ही संख्या भागाकारात, म्हणजे 22 गुणिले 100 आणि भागिले काय होतील 137.5. हा पॉईंट आपण कॅन्सल करू, म्हणजे एक पॉईंट नंतर एक अंक आहे, हा पॉईंट येथे आणला तर एक झिरो येथे वाढावं लागेल, म्हणजे एक झिरो वाढणार. तर इथे काय होईल पहा आता, म्हणजे 22 गुणिले 1000 होतील, बरोबर आहे. 100चे 1000 झाले आणि हा पॉईंट कॅन्सल झाला तर 1375 होतील. या दोन्ही संख्येला आपण 25ने भाग देऊ शकतो. 25 5 6 125 राहतील 12 आणि येथे 125 होतील आणि 25 5 म्हणजे 55. 1375ला 25ने भाग दिल्यावर 55 उत्तर येईल. मग 25 चोक 100 आणि हे 0 याप्रमाणे राहील. वर 22 आहेत, येथे 55 आहेत, म्हणजे 11ने भाग देऊ. 11 दोन्ही 22 होतील आणि 11 पाचे 55 होतील. आता 40ला 5ने भाग देता येईल, 5 1 5, 5 8 40, बरोबर आहे. 2 आणि 8 राहिले, म्हणजे 2 गुणिले 8 काय येईल 16. म्हणजे ज्यावेळेस 22 किंमत झालेली आहे तर त्यावेळेस मूळ किंमत किती असेल, 16 रुपये असेल, 16 रुपये. ज्यावेळेस 137.5 ही किंमत झाली तेव्हा मूळ किंमत किती होती, 100. त्याप्रमाणे ज्यावेळेस 22 किंमत झाली, येथे 22 झाली होती किंमत, तर मूळ किंमत किती, 16, म्हणजे 100 प्रमाणे 16 आपण काढलेलं आहे.
पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, चौथा प्रश्न, श्रीनिवासने एक कार रुपये 4,25,000ला खरेदी केली. या व्यवहारात त्याने 2% दलाली दिली तर त्याला ती कार किती रुपयास मिळाली? पहा, 4,25,000ला खरेदी केली आणि त्यावर 2% दलाली दिली, म्हणजे 4,25,000चे आपल्याला 2% किती होतात ते प्रथम काढावे लागेल. 4,25,000 चे 2% म्हणजे काय, 4,25,000 गुणिले 2% म्हणजे 2 भागिले 100. हे 2 शून्य कॅन्सल, तर हे 2 शून्य कॅन्सल, म्हणजे उत्तर काय येईल, 4250 गुणिले 2, 4250 गुणिले 2, 0 बे पंचे 10, हातचाला 1, बे 2 4 आणि 1 5 आणि बे चोक 8, 8,500. म्हणजे 4,25,000चे 2% किती होतील, 8,500. तर एवढी दलाली दिलेली आहे. जर खरेदी करताना दलाली दिली असेल तर या किमतीमध्ये आपल्याला ही दलाली वाढवायची, म्हणजे 4,25,000 ही खरेदी आहे आणि दलाली किती द्यावी लागली, म्हणजे दलालासाठी दलाली एवढी द्यावी लागली 8,000, हे 500, 8,500 हे ॲड करायचे आपल्याला या किमतीमध्ये, हे 8,500 ॲड करायचे. म्हणजे काय होईल, 0 0 5 8 आणि 5 13, हातचाला 1 2 आणि 1 3, 4,33,500, 4,33,500, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, पाचवा प्रश्न, 5 भागिले 16 या अपूर्णांकाचे शतमानातील रूपांतर कोणते? पहा, या अपूर्णांकाला आपल्याला शतमानामध्ये रूपांतर करायचं आहे. शतमानामध्ये रूपांतर करायचं असेल अपूर्णांकाचं तर फक्त 100ने गुणायचं ते अपूर्णांकाला. पॉईंटमध्ये उत्तर येणार आहेत कारण पर्याय आपले पॉईंटमध्ये आहेत. 2ने भाग देऊ, बे आठ 16 होईल, तर हे किती होतील, 50 होतील. पुन्हा 2ने भाग देऊ, बे चोक 8 होईल, तर हे 25 होतील, बरोबर आहे. म्हणजे 25 गुणिले 5, 5 गुणिले 25 राहील आणि भागिले 4 राहतील. हा गुणाकार 125 येईल आणि भागिले 4. जर हे आपण सॉल्व केलं तर काय होईल, 4 त्रिक 12, 4 1 4 पॉईंट 4 2 8, 2 राहतील आणि 4 पंचे 20, म्हणजे 31.25. हे काय येतील, टक्के. शतमानात रूपांतर केले म्हणजे हे काय येतील, टक्के 31.25, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, 6 किलोमीटरचा 4.5% म्हणजे किती मीटर? आपल्याला पर्याय मीटरमध्ये दिलेले आहेत. हे 6 किलोमीटर आहे. 6 किलोमीटरचे आपण मीटर करू. 6 किलोमीटर म्हणजे होतील 6000 मीटर होतील. हे 6000 मीटर होतील. तर आपल्याला 4.5% घ्यायचे आहेत. ह्या 6000 मीटरचे 4.5% घ्यायचे आहेत, म्हणजे 4.5, 4.5 म्हणजे काय 4.5 आणि भागिले 100. पहा, पुढे जर ह्या पूर्णांकानंतर 1/4 असेल याचा अर्थ काय होतो 4.25. जर पूर्णांकानंतर हाफ असेल तर काय होतो 4.5. या 4 पुढे जर 3/4 असेल तर काय झालं असतं 4.75. म्हणजे 1/4 म्हणजे काय चतकोर. हे काय हाफ आणि हे काय पाऊण. त्याप्रमाणे येथे किती आहे 4.1 म्हणजे 4 आणि अर्धा म्हणजे काय 4.5. 4.5 म्हणून आपण काय घेतलेलं आहे 4.5. पहा, हा पॉईंट जर कॅन्सल केला म्हणजे एक घर पुढे सरकिला आपण पॉईंट येथे आणला तर येथे 45 होतील. मग येथे एक शून्य वाढवायला लागेल, बरोबर आहे. म्हणजे हा पण पॉईंट एक घर पुढे सरकवायचा म्हणजे येथे शून्य वाढवायला लागेल. म्हणजे हे कसे होतील 6000 होतील गुणिले पॉईंट सरकिला तर 45 राहतील आणि येथे काय होईल एक शून्य वाढेल म्हणजे येथे 1000 होतील. पहा, हे 3 शून्य कॅन्सल होतील तर हे 3 शून्य कॅन्सल होतील म्हणजे काय राहील 6 गुणिले 45. 6 गुणिले 45 हा गुणाकार करू आपण. 6 पंचे 30, हातचे आले 3 आणि 6 चौक 24 आणि 3 27. उत्तर काय येईल 270. म्हणजे 6 किलोमीटरचा 4.5% म्हणजे काय होतील 270 मीटर होतील. पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, सातवा प्रश्न मित्रांनो, एका वस्तूची किंमत 20% वाढली, काही दिवसांनी पुन्हा 20% कमी झाली तर शेवटची किंमत मूळ किमतीपेक्षा कमी होईल का जास्त आणि किती टक्क्यांनी? पहा, हे 20% आहेत आणि येथे पण 20% आहेत. हे जर अंक समान असतील तर किंमत कमी होत असते, हे लक्षात राहू द्या. हे जर सारखेच असतील तर किंमत कमीच होत असते, वाढत नसते. पहा, एका वस्तूची किंमत 20% वाढली. समजा आपण काय करू, वस्तूची किंमत 100 गृहीत धरू. समजा वस्तूची किंमत 100 रुपये. आता दिलेल्या माहितीप्रमाणे आपण रूपांतर करूया 100चं. वस्तूची किंमत 20% वाढली, मग आता हे 100चे 20% आपण वाढवू. आता ही किंमत 20% वाढली म्हणजे काय होईल? 100मध्ये 20 वाढ होईल, म्हणजे 120 रुपये होईल, बरोबर आहे. नंतर पुन्हा 20% कमी झाली. आता ही वाढलेली किंमत 120 झालेली आहे, पुन्हा याचे 20% कमी झाली, किंमत 20% कमी झाली. आता 120चे आपल्याला 20% घ्यायचे आहेत आणि ते कमी झाले म्हणून काय करायचे आहेत? वजा करायचे आहेत. येथे वाढ होती म्हणून प्लस केले, येथे कमी झाले म्हणून वजा करायचे आहेत. आता 120चे 20% किती होतील? 120चे 20 म्हणजे 20 भागिले 100, 0 0 कॅन्सल, 0 0 कॅन्सल, 12 गुणिले 2 24 होतील, 24 रुपये. म्हणजे 120 वजा 24, उत्तर काय येणार आहे? 96, बरोबर आहे. मग आता पहा, आपण दोन्ही किमती काढलेल्या आहेत, तर शेवटची किंमत म्हणजे हे 96 आणि मूळ किंमत, मूळ किंमत किती आहे? 100. कमी होईल का जास्त होईल? शेवटची किंमत 96 आहे आणि मूळ किंमत 100 आहे, म्हणजे कमी झालेली आहे, बरोबर आहे. येथे 100 आहेत, येथे 96 आहेत, कमी झालेली आहे. आणि किती टक्क्यांनी? 4 टक्क्यांनी, 4 टक्क्यांनी कमी झालेली आहे. फरक किती आहे? 100 आणि 96मध्ये 4 टक्क्याचा आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. पहा, 4% कमी. तर ह्या जर किमती सारख्या असतील आणि अशा प्रकारचा प्रश्न आला तर काय करायचं? हे टक्केवारी 20% आहे तर त्या टक्केवारीचा वर्ग करायचा, म्हणजे 20चा वर्ग आणि त्याला फक्त 100ने भाग द्यायचा. हे सूत्र जरी लक्षात ठेवलं तरी चालेल. किती टक्के आहे म्हणजे सूत्र कसं येईल आपलं? टक्के आणि टक्केचा वर्ग करणार आपण आणि 100. फक्त 8 काय येथे, येथे कोणती 8 आहे? ह्या दोन्ही पण टक्के सारखेच पाहिजेत. एकदा टक्के वाढलेले आहेत आणि एकदा कमी झालेले आहेत, दोन्ही पण टक्क्याचे अंक सारखेच पाहिजेत, 20 20, 10 10, 30 30 याप्रमाणे. तर हे टक्केचा वर्ग, आता 20चा वर्ग केला असता आपण तर काय आलं असतं? 400 आणि भागिले 100, 0 0 कॅन्सल, काय राहील? 4 आणि 4%. आणि समान असेल तर कधी पण मूळ किमतीपेक्षा किंमत कमीच होते, टक्के जर समान असेल तर. याप्रमाणे लक्षात ठेवता येईल, टक्केचा वर्ग भागिले 100, फक्त येथे समान किमती पाहिजेत. पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो सायलीला गणित, विज्ञान आणि मराठी या 3 विषयामध्ये पडलेले गुण दिलेले आहेत. कितीपैकी किती गुण पडले, तर तिला कोणता विषय सोपा वाटतो? ज्या विषयात जास्त मार्क पडले असतील तो विषय तिला सोपा असेल, बरोबर आहे. आता पहा, 30 पैकी 24 पडलेले आहेत, म्हणजे जे फरक किती आला आहे? 6 गुणाचा. पैकीच्या पैकी गुण पडण्यासाठी 6 गुण कमी आहेत. 40 पैकी 35 पडले म्हणजे येथे 5 गुण कमी पडले. परंतु गणितामध्ये 20 पैकी 18 पडले म्हणजे येथे 2च गुण कमी आहेत.
म्हणजे गणित विषय सोपा जातो, कारण येथे जवळपास 20पैकी 18 पडलेत, म्हणजे फरक फक्त 2चा, येथे 6चा, येथे 5चा आहे, म्हणजे गणित विषय सोपा जातो. याप्रमाणे पण हे उत्तर काढता येईल. म्हणजे पर्याय क्रमांक किती येईल? 4 आपला बरोबर येईल. परंतु वेगळ्या पद्धतीने म्हणलं तर 30पैकी 24 आहेत. आता मराठीमध्ये किती आहेत? 30पैकी 24, म्हणजे 30पैकी 24 गुणिले 100 ही टक्केवारी काढावं लागेल आपल्याला. किती येतील? 0 0 कॅन्सल होईल, 3 1 3, 3 8 24, 8 गुणिले 10 म्हणजे 80% होतील. म्हणजे मराठीमध्ये गुण किती पडले? 80%. विज्ञानात गुण 40पैकी 35 आहेत, हे 40पैकी 35 गुणिले 100 टक्केवारी काढू आपण, 0 0 कॅन्सल, तर हे काय होईल? बे दोन्ही 4, बे पंचे 10, बे एक बे, येथे काय होईल? याच्या अर्धे होतील, म्हणजे काय होईल? 35 गुणिले 2.5, 25 5 125, 7 4 12, 25 3 75 87.5, म्हणजे 87.5% येतील. त्याप्रमाणे गणितामध्ये गुण किती येतील पहा. गणितामध्ये 20पैकी 18 पडलेत, म्हणजे 20पैकी 18 पडलेत. टक्केवारी काढू, 100ने गुणाकार करायचा, तर काय होईल? 0 0 बे 1 बे, बे नवे 18, म्हणजे 9 गुणिले 10 किती होतील? 90. 90%. सगळ्यात जास्त गुण कोणत्या विषयात पडले? गणितामध्ये 90% आहेत, बाकी विषयात कमी आहेत, म्हणजे गणित विषय सोपा जातो. एकतर असं काढावे लागेल किंवा येथेच आपल्याला लगेच उत्तर समजेल. पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, एका परीक्षेत 25% विद्यार्थी इंग्रजीत अनुत्तीर्ण झाले, म्हणजे नापास झाले. समजा 25%, समजा हे 25% इंग्लिश विषयासाठी विद्यार्थी आहेत आणि ते नापास झालेले आहेत. गणितामध्ये 20% नापास झालेले आहेत. आता हे गणितामध्ये 20% नापास झालेले आहेत आणि दोन्ही विषयामध्ये 15%, म्हणजे गणितामध्ये आणि इंग्रजीमध्ये दोन्ही विषयात हे 15% नापास झालेले आहेत. पहा, एकूण किती आहेत? 100%. समजा एकूण किती आहेत? 100%. त्यापैकी आपण यासारखा प्रश्न एक लोकसंख्येवर आधारित सोडवलेला आहे. पहा, म्हणजे 25% एवढं वर्तुळ होईल आणि 20% एवढं वर्तुळ होईल आणि हे त्यामध्ये दोन वेळेस येणार आहे, कारण 25%मध्ये वर्तुळ हा भाग आहे आणि 20%मध्ये पण हा भाग येणार आहे, त्यामुळे हा दोनदा होईल. त्यामुळे आपल्याला हे काय करावं लागतील? 15% वजा करावं लागतील. म्हणजे इंग्लिशचे किती आहेत? 25% आणि गणितचे किती आहेत? 20%. हे दोघांची बेरीज किती होणार आहे? 45%. त्यामध्ये आपल्याला हे 15% मायनस करावं लागतील, कारण ते इंग्लिशमध्ये पण नापास झालेले आहेत आणि गणितामध्ये पण नापास झालेले आहेत, ते डबल येतील, त्यामुळे आपण मायनस करणार. तर हे काय होतील? 30% येतील. म्हणजे हे 30% येतील.
एकूण किती आहेत? 100% आहेत, बरोबर आहे. किती उत्तीर्ण झाले हे आपल्याला काढायचे आहे. म्हणजे उत्तीर्ण विद्यार्थी किती असतील? जी एकूण संख्या आहे त्यामधून हे अनुत्तीर्ण संख्या आपल्याला वजा करावं लागेल. एकूण वजा अनुत्तीर्ण, एकूण किती आहेत? 100%, बरोबर आहे. एकूण 100%, त्यामध्ये अनुत्तीर्ण आता हे किती आले आपले? 30%, हे वजा करू म्हणजे काय येतील? 70%, बरोबर आहे. उत्तीर्ण विद्यार्थी किती असतील? 70%. पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, दहावा प्रश्न, एका पुस्तकाची किंमत 20% कमी केल्यास त्याचा खप 25% वाढला तर पूर्वीच्या उत्पन्नात शेकडा कितीने फरक पडला? यासाठी आपण समजा एका पुस्तकाची किंमत आपण 100 रुपये गृहीत धरू. समजा एका पुस्तकाची किंमत 100 रुपये आहे. आता ही किंमत 20% कमी केली, मग किंमत किती होईल? 20% कमी केली, कमी केल्यानंतर किंमत किती होईल? या 100मधून 20% म्हणजे 20 मायनस होतील, तर काय होणार आहे? 80. 100चे 20% कमी केले तर 80 रुपये किंमत झालेली आहे, बरोबर आहे. 80 रुपये. त्याचा खप 25% वाढला म्हणजे 80 रुपये किंमत झाल्यावर पुस्तके 25% अजून विक्री जास्त झाली. आता 80 रुपये किंमत झाल्यावर म्हणजे मूळ किंमत 20% कमी केली आपण. मूळ किंमत 100 आहे, ती 20% कमी केल्यानंतर 80 रुपये झालेले आहेत. आणि 80 रुपये ज्यावेळेस किंमत झाली त्यावेळेस पुस्तकांचा खप 25% वाढला, म्हणजे 25% अजून जास्त पुस्तकं विकले गेली. तर मग आता हे 80 आणि नंतर 25%, 80चे 25% म्हणजे 25 भागिले 100, तर काय होईल पहा, 80 25 एक 25, 25 चौक 100, बरोबर आहे. 4 दोन्ही 8, म्हणजे काय होईल, हे 20 राहतील, हे किती येणार आहेत 100. म्हणजे येथेही 100 आहे आणि येथे पण 100 आहे, म्हणजे उत्पन्नामध्ये काही फरक पडेल का? फरक पडणार नाही. म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. नेक्स्ट पहा, येथे मित्रांनो आपण 240चे 8% काढू आणि 160चे 15% काढू आणि नंतर आपल्याला दोन्ही द्रावणे एकत्र केली, दोघांची आपण बेरीज घेऊ. आता 240चे 8% म्हणजे 240चे 8% किती होतील, 0 0 कॅन्सल झाला, बे चौक 8, बे पंचे 10, 24 गुणिले 4 म्हणजे 96 होतील आणि भागिले 5 आता 160चे 15% काढायचे आहेत. 160चे 15% म्हणजे 15 भागिले 100 होईल. पहा 0 0 कॅन्सल झाला, बे पंचे 10, बे आठे 16, 15 गुणिले 8 120 आणि हे भागिले 5. दोघांची आपल्याला बेरीज घ्यायची कारण दोन्ही द्रावणे एकत्र केलेली आहेत. म्हणजे ही बेरीज किती घेऊ आपण, बेरीज किती होणार आहे आता, ही छेद सारखा आहे, एकच छेद घेऊ आपण, अंश अंशाची बेरीज 216 होतील. जर हे उत्तर आपण काढलं पॉईंटमध्ये उत्तर येईल 5 चौक 20, 1 राहील, 5 त्रिक 15, 1 राहील, 5 दोन्ही 10, 43.2. एवढं काय येईल आपलं, एवढी मलई येणार आहे 43.2% ही मलई येईल एवढी आपली. म्हणजे दोघांची आपण बेरीज घेतली म्हणजे दोन्ही द्रावण एकत्र केली तर आपल्याला ही मलई 43.2% आलेली आहे. म्हणजे 240 लिटर आणि आपण 160 लिटर हे दोन्ही एकत्र केलेत तर ते किती झालेत, 400 लिटर झालेले आहेत. 400 लिटर बरोबर आहे. म्हणजे 400 लिटरसाठी आपल्याला मलई किती आली, 43.2% आलेली आहे. तर आपल्याला काय काढायचं आहे, शेकडा प्रमाण काढायचं आहे, म्हणजे 100ला किती हे काढायचं आहे. पहा 400साठी किती आलेलं आहे, 43.2. आपल्याला 100साठी किती, समजा यक्स, मग काय होईल, यक्सची किंमत काय होईल, 43.2 गुणिले 100 आणि भागिले 400 होतील. हे 2 0 कॅन्सल. तर आता काय राहील, 43.2 आणि भागिले 4. पहा हा पॉईंट कॅन्सल करू, येथे 0 वाढवावा लागेल, म्हणजे 432 भागिले 40. भाग देता येईल, 40 एक 40, 3 राहतील, 0 आणि 8, बरोबर आहे 10.8%. म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.